वादळी वारे व अवकाळी पावसामुळे जव्हार मोखाडा व विक्रमगड तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या संबंधित व्यक्तीच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्यात असल्याची माहिती जिल्हाधिकारी गोविंद बोडगे यांनी दिली. तसेच नुकसानबाधित भागाचे पाहणी करून जिल्हाधिकारी यांनी त्वरित पंचनामे करण्याचे ग्रामसेवक आणि तलाठी यांना सूचनाही दिल्या. तसेच घरातील धान्य किंवा खाण्यासाठी लागणारे साहित्य हे अवकाळी पावसामुळे पूर्णपणे नुकसान झाले असून खाण्यासाठी काही नाही अशा कुटुंबासाठी जिल्हाधिकारी यांनी रेशन दुकानातून तांदूळ देखील द्यायला सांगितले आहेत व रेशन दुकानदाराला तसे आदेशही दिले आहेत. ज्या कुटुंबाची सध्या घराची पूर्णच नुकसान झाले आहे व निवारासाठी अडचण येत आहे त्या कुटुंबांना गावाची शासकीय इमारत, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय असे त्या ठिकाणी राहण्यासाठी आवाहन करण्यात आले. यासाठी देखील आदेशही देण्यात आले. 91 India news network, Jawhar.
त्यामुळे जव्हार तालुक्यातील, मोखाडा तालुक्यातील आणि काही विक्रमगड तालुक्यातील गावातील घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मोखाडा तालुक्यातील एका गावात एका घर कोसळून एक व्यक्ती मयत झालेला आहे. या निमित्ताने मी या भागाची पाहणी केली असता अनेकाच्या घराचे अंशतः पत्रे, काही घराचे पूर्णतः पत्रे किंवा कौलारू घरं आहे ते उडालेले होते. त्यामुळं त्या व्यक्तींचं, त्या नागरिकांचं घरातलं धान्य देखील भिजलेलं आहे. त्यांना घरात खाण्यासाठी काही लोकांना उपलब्ध नाही. म्हणून रेशन दुकानदारांना रेशनवरचं जे धान्य आहे ते धान्य त्यांना 2-3 दिवसापुरतं पुरेल हे देण्याचे मी रेशन दुकानदारांना आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर ज्या लोकांना राहायचा निवाऱ्याची कुठलीही सोय नाही, त्यांचं पूर्णतः घर गेलेलं आहे किंवा त्यांच्या नातेवाईक किंवा त्यांचे आजूबाजूला भाऊ भावकी यांचंही घर उपलब्ध नाही, अशा लोकांना देखील त्या गावातलं जे काही शासकीय इमारत आहे, शाळा असेल, अंगणवाडी असेल, ग्रामपंचायत असेल, या तिथे त्यांची राहण्याची व्यवस्थापन करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि तात्काळ सगळे पंचनामे सुरू झालेले आहेत आणि काही गावातले अजून शिल्लक आहेत ते उद्या सकाळी ग्रामसेवक आणि तलाट्यामार्फत पूर्ण करण्यात येईल.
सर, राहायची व्यवस्था किती दिवसापर्यंत राहील तेवढं सांगा.
आता ही राहायची व्यवस्था ह्याचं सगळं आम्हाला अनालिसिस झाल्यानंतर किती जणांचे पक्के घरं आहे पडले, पूर्णतः पडलेले आहेत, किती लोकांचे अंशतः पडलेले आहेत आणि याचं काय करावं लागेल ह्याचं सगळ्या तालुक्यात म्हणजे तालुक्यातून आणि पूर्ण जिल्ह्यातला जो एकदा अनालिसिस झाल्यानंतर मग शासनाच्या आदेशाप्रमाणे जे काही शासन आदेश आहेत आणि शासनाचे स्पेशल आदेश घेऊन हे करण्यात येईल. फक्त एवढेच त्याला थोडासा बाधा येण्याची शक्यता आहे की निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे आणि ती 20 तारखेला आपल्याकडे निवडणूक असल्यामुळे ह्या 2-3 दिवसाच्या नंतर त्याच्यावरचा अंतिम निर्णय होईल.
धन्यवाद, धन्यवाद सर, thank you.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.comला भेट द्या.